नमस्कार, मी कविता, कविता स्वयंपाकघरमध्ये आज आपण बनवणार आहोत ब्रेड बटाटा कांदा मिक्स भजी. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भजी बनवण्यासाठी मी ब्रेड 4 घेतलेले आहेत. ते अशा प्रकारे डिशमध्ये पाणी घ्यायचं आणि ते पाण्यामध्ये ब्रेड असे डीप करून घ्यायचे आहेत आणि पाणी गाळून घ्यायचं आहे दोन्ही हाताने. ब्रेडमधलं एक्स्ट्रा पाणी जे असतं ते दोन्ही हाताने असं दाबून काढून घ्यायचं आहे. ब्रेड फक्त असे नरम झाले पाहिजेत. एक मोठ्या साईजचा कांदा घेतला आहे, तो उभा असा पातळ चिरून घेतलेला आहे अशा प्रकारे. आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहे, जरासा कढीपत्ता आणि कोथिंबीर जराशी बारीक चिरून घेतली आहे. आता आपण जे ब्रेड भिजवून घेतलेले आहेत त्याच्यामध्ये आता हे टाकून घेऊ आपण, कांदा, मिरची, कढीपत्ता आणि कोथिंबीर. इकडे मी एक बटाटा सालं काढून पाण्यामध्येच किसून घेतलेला आहे. बघा, अशा प्रकारे किसून घेतला तर काळा पडत नाही. पाण्यामध्ये टाकून घ्यायचा बटाटा किसून. पाण्यात टाकलेला बटाटा व्यवस्थित गाळून घेऊयात. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यावरती व्यवस्थित सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे आणि 2 ते 3 मिनटं जरा ठेवून द्यायचं, जेणेकरून कांदा जरा नरम होईल. 1 चमचा तांदळाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. तांदळाचं पीठ टाकल्याने कुरकुरीत होतात भजी. जरासा चिमूटभर खायचा सोडा टाकायचा आहे, बेकिंग सोडा. अर्धा चमचा ओवा हातावर घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे क्रश करून टाकायचा आहे. 2 चमचे बेसन टाकूयात. हळद टाकायची आहे जराशी. लाल तिखट पाव चमचा, तुम्हाला ज्या प्रमाणात तिखट पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही लाल तिखट टाका. आणि व्यवस्थित सर्व हे मिक्स करून घेऊ. यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही आहे. मिश्रण व्यवस्थित मिक्स झालं की अशा प्रकारे गोल पकोडे बनले पाहिजेत त्याचे गोळे. हे बघा. ब्रेड कांदा भजी बनवण्यासाठी मी इकडे मीडियम फ्लेमवरती तेल गरम करत ठेवलेलं आहे कढईमध्ये. तेल गरम झालेलं आहे. अशा प्रकारे ब्रेडची गोल भजी बनवून आपण आता तेलामध्ये तळायला सोडायचे आहेत. अशा प्रकारे तुम्ही ब्रेड कांदा भजी गोल बनवून घ्या आणि मग तळायला सोडा, मग वेळ लागत नाही.
कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भजी आता व्यवस्थित तळून घ्यायची आहेत तेलामध्ये. तुमच्याजवळ जर ब्रेड असे थोडेसे राहिले असतील आणि काय करायचा प्रश्न पडला तर अशा प्रकारे तुम्ही भजी पण बनवू शकता ब्रेड पकोड्याचे. मस्त कुरकुरीत गोल ब्रेड कांदा भजी बनवून तयार आहेत. आता आपण व्यवस्थित त्याचं तेल गाळून घ्यायचं आहे आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. अशाच प्रकारे मी सर्व भजी तळून घेणार आहे. कुरकुरीत गोल ब्रेड कांदा भजी बनवून तयार आहेत. मस्त कुरकुरीत अशी भजी बनवून तयार होतात. मस्त कुरकुरीत अशी ब्रेड गोल कांदा भजी बनवून तयार आहेत. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की बनवून बघा आणि माझी रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि कविता स्वयंपाकघरमध्ये नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.